नमस्कार, Ashish Sir Education YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या टॉपिक मध्ये आपण विशेषण म्हणजेच काय, विशेषणाचे प्रकार किती आहेत, विशेषण आणि विशेषण विशेष्य याच्यामध्ये आपण डिफरन्स बघितलं. त्याच्यानंतर विशेषणाचे स्थळानुसार किती प्रकार पडतात ते बघितलं, आदिविशेषण आणि विधिविशेषण. त्याच्यानंतर विशेषणाचे मुख्य तीन प्रकार पडतात, गुण विशेषण, संख्या विशेषण आणि साधित विशेषण. संख्या विशेषणाचे किती प्रकार पडतात ते पण बघितलं, गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पुस्तकवाचक आणि अनिश्चित विशेषण. याच्यानंतर आपण त्यांची डेफिनेशन काय आहे ते आपण बघितलं. तर आज आपण विशेषणावर जे मागच्या वर्षी आलेले PYQ आहेत ते आपण घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करा मित्रांनो, जर तुम्ही विशेषण हा टॉपिक व्यवस्थित बघितला तर आलेले जे PYQ आहेत ते पूर्ण सॉल्व्ह करून टाकाल मित्रांनो. तर चला, पहिला प्रश्न कोणता आहे? अधोरेखित शब्दाच्या विशेषणाचा प्रकार ओळखा. म्हणजेच अधोरेखित शब्दाच्या विशेषणाचा प्रकार ओळखा. तर अधोरेखित काय आहे? अधोरेखित काही काही पक्षी. अधोरेखित म्हणजेच अधोरेखित काय आहे? काही पक्षी. तर काही काही हा आपण काही हा पक्ष, काही पक्षी, तर काही हा कोणत्या प्रकारचा विशेषण आहे? अनिश्चित संख्या विशेषण आहे, गणनावाचक. गणनावाचक म्हणजेच काय? गणनावाचकाचे किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात, आवृत्ती, पूर्णांकवाचक, अर्धवाचक आणि साकल्यवाचक. पूर्ण म्हणजेच पूर्णांक म्हणजेच पूर्ण संख्या, जसे 1 2 3, आणि अर्धा मीन्स अर्धावाचक आणि साकल्य मीन्स म्हणजे सर्वची सर्व संख्या. तर गणनावाचक येत नाही मित्रांनो, गणनावाचक होणार नाही. त्यानंतर आहे तिसरा आवृत्तीवाचक संख्या विशेषण. आवृत्ती, आवृत्ती म्हणजेच का? आवृत्ती म्हणजेच काय होते? आवृत्ती म्हणजेच पट आणि पुस्तक म्हणजेच गट. तर आवृत्ती म्हणजेच दुप्पट तिप्पट आहे का? नाही, म्हणजेच हा पण दुसरा पण आन्सर होणार नाही. तर मग आवृत्तीवाचक आणि आवृत्तीवाचक संख्या विशेषण हा आहे मित्रांनो पुस्तकवाचक असेल, पुस्तक, पुस्तकवाचक, पुस्तक. तर पुस्तकवाचक संख्या विशेषण आहे का? नाही. पुस्तकवाचक संख्या विशेषणामध्ये गट असतात मित्रांनो, 1 1, 2 2, 5 5, 10 10 असे गट असतात. तर मग इथं आन्सर आहे अनिश्चित सर्वना, अनिश्चित संख्या विशेषण. अनिश्चित संख्या विशेषण म्हणजेच ज्या संख्येच्या आपण निश्चितपणे सांगू शकत नाही त्यांना अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. अनिश्चित संख्या विशेषण कोणकोणते आहेत अजून? काही आहे, यापैकी आहे, सर्व आहे असे. म्हणजेच आपण कोणत्या ते सर्व मुलं, पण तिथं संख्येचा बोध होत नाही. ते सर्व म्हणजे सर्वची सर्व, पण किती आहेत ते निश्चित बोध होत नाही ते, तर त्याला अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. तर पहिल्या प्रश्नाचे आन्सर आहे पहिला अनिश्चित संख्या विशेषण, म्हणजेच काही हा शब्द अनिश्चित संख्या विशेषण आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आहे पुस्तकवाचक संख्या विशेषण. पुस्तकवाचक, आताच मी पुस्तकवाचक संख्या विशेषणाचे उदाहरण कोणते? तर छपत्र मोती, पाचवी खेप आणि तिसरा आहे थोडी विश्रांती आणि चौथा आहे एक एक मुलगा. तर पुस्तकवाचक अगोदर तुम्हाला माहित पाहिजे पुस्तकवाचक संख्या विशेषण म्हणजेच काय. पुस्तकवाचक संख्या विशेषणामध्ये मित्रांनो गटगट असतात, जसे एक एकचा गट, दोन दोनचा गट, तीन तीनचा गट असे असतात मित्रांनो, चार चारचे गट. तर इथं एक एक गट कुठं दिसते? छपत्र मोती म्हणजेच हा काय आहे? हा उत्तर नाही मित्रांनो. पाचवी खेप, खेप खेप म्हणजे पाचवीची हे खेप, हा पण नाही मित्रांनो. थोडी विश्रांती, विश्रांतीला किती आहे? थोडी, म्हणजेच हा अनिश्चित सर्वनाम आहे मित्रांनो. अरे अनिश्चित विशेषण, अनिश्चित संख्या विशेषण आहे. याच्यानंतर एक एक मुलगा, एक एक मुलगा हा पुस्तकवाचक संख्या विशेषण आहे. याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे, राम हा एकवचनी राजा होता. राम हा एकवचनी राजा होता. तर अधोरेखित शब्दाचे विशेषणाचे प्रकार ओळखा. राम, तर एकवचनी हा काय आहे? एकवचनी, एकवचनी, तर एकवचनी नामसाधित विशेषण पहिला ऑप्शन आहे, दुसरा आहे गुण विशेषण आणि तिसरा आहे सार्वनामिक विशेषण आणि चौथा आहे समास घटित विशेषण. तर नामसाधित विशेषण म्हणजेच काय? नामसाधित विशेषण म्हणजेच विशेषणाची व्याख्या काय आहे? एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगत असेल तर त्याला विशेषण असे म्हणतात. तर एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याकरिता नामाच्या अगोदर जर नामच येत असेल तर त्याला नाम साधित असे म्हणतात. आपण साधित विशेषण हे बघितलं. त्याच्यानंतर गुण विशेषण. गुण विशेषण म्हणजेच एखाद्या नामाबद्दल जर गुणाबद्दल, एखाद्या नामाच्या गुणाबद्दल माहिती सांगत असेल तर त्याला गुण विशेषण, म्हणजेच हा पण गुण नाही आहे. राजा हा एकवचनी आहे, हो तो गुण दाखवत आहे, पण मित्रांनो इथं सार्वनामिक, आपल्याला सार्वनामिक विचारायचे आहे. सार्वनामिक विशेषण म्हणजेच विशेषणाच्या अगोदर म्हणजेच नामाच्या अगोदर जर सर्वनाम येत असेल तर त्याला सार्वनाम असे म्हणतात. म्हणजे विशेष माहिती करणे विशेष माहिती सांगण्याकरिता सर्वनामाचा उपयोग जर केला असेल तर त्याला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. त्याच्यानंतर चौथा आहे समास घटित विशेषण. तर मित्रांनो, हा पण येणार नाही आणि दुसरा ही येणार नाही, चौथा पण येणार नाही. आणि समास घटित, समास एकवचनी बघा मित्रांनो, इथं एक आहे, एक आहे आणि दोन शब्द. समास घटित, सामाजिक शब्द म्हणजेच काय? सामाजिक शब्द म्हणजेच दोन, समास घटित म्हणजे सामाजिक घटक, ते समाज घटक म्हणजेच दोन शब्द किंवा दोन पेक्षा जास्त शब्द एक एक मिळून सन्या जो शब्द तयार होतो त्याला सामाजिक शब्द असे म्हणतात. तर एक वचनी बघा मित्रांनो, एक वचनीमध्ये एक हा एक शब्द आहे आणि वचनी हा दुसरा शब्द आहे. तर एक आणि वचन ह्या शब्दाला कंबाईन करून एक शब्द तयार केले. एक आणि वचन ह्या शब्दाला कंबाईन करून एक शब्द तयार केले, म्हणूनच त्यांना समास घटित विशेषण म्हणतात. तर आन्सर आहे मित्रांनो समास घटित विशेषण, कारण की नाम नाही आहे, म्हणजे राजेच्या समोर नाम वापरलेलं नाहीये. नाम साधित विशेषण कोणते आहेत? नागपूरचे संत्री, नागपूरचे संत्री, संत्री हा नाम झाला आणि त्याच्या समोर नागपूर हा पण नाम झाला. म्हणजेच नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याकरिता नाम जर वापरत असेल तर त्याला नामसाधित विशेषण असे म्हणतात. त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे मित्रांनो, तिला बनारसी साडी शोभून दिसते. तिला बनारसी साडी शोभून दिसते. तर बनारसी साडी हा कोणता विशेषण आहे ते ओळखता होतं. तर पहिला ऑप्शन आहे नामसाधित विशेषण, दुसरा आहे सार्वनामिक विशेषण आणि तिसरा आहे समासघटित विशेषण आणि चौथा आहे संबंधी विशेषण. तर बनारसी साडी, तर इथं मित्रांनो बघा, हा साडी काय आहे? नाम आहे आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगते बनारसी. तर बनारसी पण हा बनारसी हा नामच आहे मित्रांनो. तर नामसाधित विशेषण हा होऊ शकते मित्रांनो. नामसाधित विशेषण म्हणजेच नामाबद्दल विशेष माहिती, नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याकरिता जर नामाचाच यूज करत असेल, उपयोग करत असेल तर त्याला नामसाधित विशेषण असे म्हणतात. आणि त्याच्यानंतर आहे दुसरा सार्वनामिक विशेषण. जर नामाबद्दल माहिती सांगण्याकरिता, नामाबद्दल माहिती सांगण्याकरिता सर्वनाम वापरत असेल तर त्याला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. आणि समासघटित विशेषण म्हणजेच नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याकरिता सामाजिक शब्द जर वापरत असेल तर त्याला समासघटित विशेषण असे म्हणतात मित्रांनो. आणि संबंधीवाचक सर्वनाम संबंधी वाचक सर्वनाम पण आहेत मित्रांनो आणि विशेषण पण आहेत. पण संबंधी विशेषण कोणते आहेत? जो, जी आणि जे आणि तो, ती, ते हे सर्वनाम आहेत मित्रांनो, हे विशेषण आहेत मित्रांनो, संबंधीवाचक विशेषण. जर तुम्ही सर्वनाम टॉपिक आणि विशेषण हा टॉपिक कधी व्यवस्थित बघितला नसेल तर बघून घ्या मित्रांनो. तो जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला दुसरी व्हिडिओ बघण्याची आवश्यकता नाही, पूर्णच्या पूर्ण तुम्ही ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करू शकाल मित्रांनो. त्याच्यानंतर पाचवा प्रश्न आहे, चांगला मुलगा परीक्षेत पास होतो. चांगला मुलगा परीक्षेत पास होतो हा पहिला वाक्य आहे मित्रांनो. तो मुलगा चांगला आहे, तर काय म्हणते? अधोरेखित शब्दाचे विशेषण ओळखा. अधोरेखित शब्दाचे आपल्याला विशेषण ओळखायचे आहे. तर पहिल्या वाक्यात आधी विशेषण आहे. पहिल्या वाक्यात आधी विशेषण आहे म्हणते, म्हणजेच इथं नाम कोणता आहे? नाम आहे मुलगा. मुलगा नाम आहे मुलगा. मुलगा हा नाम आहे. मुलाबद्दल विशेष माहिती म्हणजे विशेष माहिती सांगत आहे चांगला शब्द. तर मुलगा हा नाम आहे आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगत आहे चांगला शब्द, तर हा झाला विशेषण. विशेषण तर आपण विशेषणाचे प्रकार बघितला मित्रांनो, आदिविशेषण आणि विधिविशेषण. आदिविशेषण म्हणजेच काय असते? हा नाम, नामाच्या अगोदर जर विशेषण आला असेल तर त्याला आदिविशेषण असे म्हणतात आणि विधिविशेषण नामाच्या नंतर जर विशेषण आला असेल तर त्याला विधिविशेषण म्हणतात. तर मग ना मुलगा चांगला आहे, मुलगा चांगला, मुलगा चांगला, तर मुलाच्या अगोदर आलाय तर त्याला आदिविशेषण, म्हणजेच पहिल्या वाक्यात आदिविशेषण आहे, म्हणजेच ये हा बरोबर आहे. आणि दुसरं वाक्य काय आहे? तो मुलगा चांगला आहे. तर मित्रांनो इथं मुलगा हा नाम आहे, नाम आहे आणि हा विशेषण आहे, विशेषण आहे. तर त्याला याला म्हणले याला मुलगा. तर आपले दोन प्रकार कोणकोणते आहेत? आदिविशेषण आणि विधिविशेषण. तर नामाच्या नंतर हा विशेषण आलाय म्हणून याला विधिविशेषण म्हणतात आणि हा नाम आहे आणि नामाच्या अगोदर जर आला विशेषण तर त्याला आदिविशेषण असे म्हणतात. तर मित्रांनो दुसरा ऑप्शन आहे, दुसऱ्या वाक्यात विधिविशेषण आहे, हा पण बरोबर आहे मित्रांनो, ब पण, कारण की दुसऱ्या वाक्यामध्ये विधिविशेषण आहे. त्यानंतर आहे क, पहिल्या वाक्यामध्ये विधिविशेषण आहे, हा चुकीचा आहे मित्रांनो, कारण की पहिल्या वाक्यामध्ये विधिविशेषण नाही आहे. तो चांगला मुलगा म्हणजे मुलाबद्दल चांगली माहिती सांगत आहे, तो अगोदर आला आहे म्हणून तो विधिविशेषण नाही, तो आदिविशेषण आहे. तर ड आहे दुसऱ्या वाक्यामध्ये आधी विशेषण आहे, हा पण चूक आहे मित्रांनो ड हा, कारण की इथं हा नाम आहे आणि नामाच्या नंतर विशेषण आलाय म्हणून त्याला विधी विशेषण म्हटले जाईल. तर मग पहिला ऑप्शन आहे अ आणि ड बरोबर, अ आणि ड बरोबर, अ आणि ड बघा हे चूक आहेत मित्रांनो, तर हा ऑप्शन चुकीचा आहे. याच्यानंतर अ व ब बरोबर हा ऑप्शन बरोबर आहे मित्रांनो, कारण की अ आणि ब हे आपले ऑप्शन दोन बरोबर आहे. क आणि ड हा पण चूक आहे, कारण की क आणि ड चूकच आहेत. ब व ड हे पण चूक, हा बरोबर आहे पण हा चूक आहे मित्रांनो आणि हा चूक आहे, म्हणून याच्यामध्ये या आन्सर आहे म्हणजे उत्तर आहे ऑप्शन दुसरा. याच्यानंतर सहावा प्रश्न आहे जोड्या जुळवा. हे मित्रांनो कंबाईन मध्ये किंवा राज्यसेवा किंवा तलाठी मध्ये पण अशा पद्धतीने परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर गुणवाचक संख्या विशेष, गुणवाचक विशेषण म्हणजेच काय? एखाद्या गुणाबद्दल एखाद्या नामाबद्दल त्या नामाचे गुण जर दाखवत असेल तर त्याला गुणवाचक विशेषण म्हणतात. मित्रांनो विशेषण चॅप्टर बघितले नसेल तर बघून घ्या. संख्यावाचक विशेषण तर गुणवाचक विशेषण जोड्या जोडा म्हणते मित्रांनो. कडक ऊन पडत आहे, कडक ऊन पडत आहे. संख्यावाचक विशेषण हे ठाण्यात 10 शिपाई होते. मित्रांनो इथून हा पण मित्रांनो बरोबर आहे. कडक ऊन पडत आहे म्हणजे इथं नाम कोणता आहे? नाम कोणता आहे? ऊन आहे. ऊन हा नाम आहे, नाम आहे. आणि नामाबद्दल विशेष माहिती कशी सांगत आहे? कडक, कडक हा आहे विशेषण, विशेषण, विशेषण सांगत आहे म्हणजेच ह्या उन्हाचे गुण सांगत आहे. तर हे गुणवाचक म्हणजे गुणवाचक विशेषण हा बरोबर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आहे संख्यावाचक विशेषण. संख्यावाचक विशेषण तर ह्या वाक्यामध्ये ठाण्यात 10 शिपाई होते. किती? 10 शिपाई होते. तर इथं नाम कोणता आहे? शिपाई आहे आणि हा आहे विशेषण, संख्यावाचक विशेषण. तर मित्रांनो संख्यावाचक विशेषण म्हणजे तिथे एखादी संख्या बघा, संख्या बघा म्हणजे एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याकरिता जर संख्येचा वापर करत असेल तर त्याला संख्या विशेषण असे म्हणतात. तर शिपाई हा नाम आहे मित्रांनो, शिपाई हा नाम आहे आणि त्या शिपायाबद्दल माहिती सांगत आहे 10. किती शिपाई आहेत? 10 शिपाई आहेत. तर तो विशेषण आहे. 10 आहेत म्हणून ती एक संख्या आहे म्हणून त्याला संख्या विशेषण असे म्हणतात. त्याच्यानंतर क ऑप्शन आहे सार्वनामिक विशेषण, हा पण बरोबर आहे मित्रांनो. सार्वनामिक विशेषण आपण विशेषणाचे प्रकार विशेषणात आपण विशेषणाचे प्रकार बघितलं होता, गुण विशेषण, संख्या विशेषण आणि साधित विशेषण. साधित विशेषणामध्ये अनिश्चित सर्वनाम, अनिश्चित विशेषण आपण बघितलं, त्याच्यामध्ये अनिश्चित विशेषणालाच सार्वनामिक विशेषण पण म्हटले जाते मित्रांनो. सॉरी मित्रांनो, सार्वनामिक विशेषण म्हणजेच सर्वनाम, सार्वनामिक विशेषण म्हणजेच सर्वनाम, म्हणजेच एखाद्या नामाबद्दल जर सर्वनाम माहिती सांगण्याकरिता वापरत असेल तर त्याला सर्वनाम. आता सार्वनामिक विशेषण म्हणते तर ते पेन मला आवडते. तर ह्या वाक्यामध्ये अगोदर तुम्हाला काय ओळखायचं आहे, नाम कोणता, तर पेन हा नाम आहे, पेन. तर ह्या पेन ह्या नामाबद्दल कोणता शब्द वापरलेला आहे, तर ते शब्द आहे. आणि ते आपण हा ते कोणता आहे, ते हा सर्वनाम आहे आणि पेन हा नाम आहे. तर एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती जर सर्वनामाचा वापर करत असेल, सांगण्याकरिता सर्वनामाचा वापर करत असेल तर त्याला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. तर ते हा सार्वनामिक विशेषण आहे मित्रांनो, ते हा विशेषण आहे. विशेषण जर मित्रांनो तुम्ही सर्वनाम हा चॅप्टर बघितला नसेल तर सर्वनाम चॅप्टर तुम्ही बघून घ्या मित्रांनो, डिटेल मध्ये शिकवलेला आहे एकदम व्यवस्थित नोट्स पद्धतीनं, डायग्राम पद्धतीनं. त्याच्यानंतर ड ऑप्शन आहे मित्रांनो, धातू साधित विशेषण कोणते, धातू साधित विशेषण. तर मित्रांनो सार्वनामिक म्हणजेच आपल्याला हा सर्वनाम मिळालेला आहे म्हणून हा सर्वनाम आहे, सर्वनाम विशेषण, सर्वनाम विशेषण. धातू साधित विशेषण इथं सुंदर मुलांनी बाग बहरली होती. तर इथं अगोदर आपलं काम कोणतं आहे, अगोदर आपलं नाम शोधणे. तर इथं फुलांनी, फुलांनी, फुलांनी ही फुलांनी हे आहे मित्रांनो, बाग, बाग हा नाम आहे, बाग हा नाम आहे. कशी आहे, फुलांनी सुंदर हा आहे मित्रांनो याचा विशेषण. पण मित्रांनो आपल्याला काय शोधायचं आहे, धातू साधित. आणि धातू साधित क्रियापदाचा, धातू साधित म्हणजेच मूळ शब्द असते. जेव्हा धातूला प्रत्यय लागला जाते तेव्हा क्रियापद होते. तर इथं मूळ शब्द नाही आहे मित्रांनो, म्हणून हा चुकीचा आहे. तर मग आता ऑप्शन मध्ये बघा, पहिला ऑप्शन आहे फक्त अ ब क ड बरोबर आहे, अ ब क ड, अ ब क बरोबर आहेत आणि ड चूक आहे. हा ऑप्शन होऊ शकते मित्रांनो, कारण की आपला ड चूक आहे. फक्त अ क, अ व ड बरोबर आहे, अ व ड, ड चूक आहे मित्रांनो, म्हणजे हा ऑप्शन होणार नाही डायरेक्ट. फक्त अ बरोबर आहे, नाही मित्रांनो, ब आणि क पण बरोबर आहे आणि अ ब क ड हे चूक आहेत. अशा पद्धतीने विचारले जातात मित्रांनो. आता पॅटर्न चेंज झालेला आहे, वन लाइनर प्रश्न राहत नाही.
आता चौथा ऑप्शन आहे अ ब क ड हे बरोबर आहे. मित्रांनो ड हा चुकीचा आहे आणि इथं बरोबर दाखवलेला आहे म्हणून हा पण चौथा पण चुकीचा आहे. म्हणजेच आपला आन्सर होईल, आपला उत्तर होईल फक्त अ ब क बरोबर आहे आणि ड चूक आहे. मित्रांनो जर तुम्ही विशेषण आणि सर्वनाम हे टॉपिक जर बघितलं तर तुम्हाला सर्वनामाचे पण ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करता येतील आणि विशेषणाचे पण. तुम्ही विशेषण चॅप्टर बघितले तर हे तुम्हाला सॉल्व्ह करता येतील मित्रांनो. त्याच्यानंतर सातवा प्रश्न आहे, माझ्याकडे कोण माणूस येऊन गेला या वाक्यामध्ये विशेषणाचा कोणता प्रकार आढळून येतो? माझ्याकडे कोण, तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला विशेषणाचा प्रकार ओळखता, इथं अधोरेखित केलेला नाहीये, तर इथं तुम्हाला अगोदर विशेषण कोणता आहे तो ओळखावा लागेल. माझ्याकडे, माझ्याकडे हा विशेषण आहे का? नाही. कोण, कोण आहे म्हणजे अनिश्चित. तर मित्रांनो वाक्यामध्ये अगोदर विशेषण ओळखता आले पाहिजे आणि सर्वात अगोदर तुम्हाला नाम ओळखता आले पाहिजे. तर नाम कोणता आहे? येऊन गेला, येऊन, येणे म्हणजे एक क्रिया झाली आणि गेला पण. तर माणूस, माणूस हा नाम आहे आणि नामाबद्दल विशेष माहिती कोण सांगते? विशेष नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. तर कोण हा कोणता विशेषण आहे? सॉरी मित्रांनो, कोण हा माणूस, सॉरी, माझ्याकडे कोण माणूस येऊन गेला या वाक्यामध्ये विशेषणाचा कोणता प्रकार आढळून येतो? तर मित्रांनो कोण हा विशेषण, कोण माणूस येऊन गेला, तर पहिला ऑप्शन आहे गुण विशेषण, हा चुकीचा आहे मित्रांनो. धातू साधित विशेषण नाही, कारण की कोण आणि संख्या विशेषण, संख्या विशेषण, संख्या विशेषणाच्या नाही. तर मित्रांनो कोण प्रश्नार्थक विशेषण आणि अनिश्चित विशेषणामध्ये मुलं कन्फ्युज होतात, कारण की प्रश्नार्थक विशेषणामध्ये कोण आणि काय येते आणि अनिश्चित विशेषणामध्ये कोण आणि काय होते. पण प्रश्नार्थक वाक्य ओळखणे सोपं आहे, प्रश्नार्थक विशेषण सोपे आहे, कारण की त्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असते आणि अनिश्चित विशेषणाच्या शेवटी प्रश्नार्थक वाक्य प्रश्नार्थक चिन्ह नसते. तर अनिश्चित सर्वनामांनाच सार्वनामिक पण विशेषण म्हणतात. तर मित्रांनो सामान्य सार्वनामिक नामिक आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे चौथा, हिरवे हिरवे गाल, हिरवे हिरवे गाल गालीचे या ओळीत विशेषणाचा प्रकार ओळखा. मित्रांनो इथं पण अधोरेखित केलेला नाही आहे. तर अगोदर आपल्याला कोण काय ओळखायचे आहे? आपल्याला अगोदर नाम ओळखायचे आहे. तर जर तुम्ही नाम पण चॅप्टर व्यवस्थित बघितले नसेल ना बघितलेच नसेल तर तुम्ही बघून घ्या मित्रांनो, तिथं पण तुम्हाला नाम ओळखण्याची ट्रिक मी सांगितलेली आहे. तर गालीचे गार. तर गार हा शब्द नाम आहे मित्रांनो, नाम. आणि नामाबद्दल गार कशी आहे? हिरवी हिरवी आहे. गार ही हिरवी हिरवी आहे, म्हणजे गार हा नाम झाला आणि नामाबद्दल माहिती सांगत आहे त्याला आपण विशेषण म्हणतो. तर मग हिरवे हिरवे काय आहे? गार आहे. हिरवे हिरवे गार आहे. तर हिरवे हिरवे काय झाले? हे विशेषण झाले. तर पहिला ऑप्शन आहे क्रमवाचक. क्रमवाचक, क्रमवाचक हा कशाचा प्रकार आहे? संख्या विशेषणाचा. तर मग इथं काही संख्या आहे का? नाही, म्हणजेच क्रमवाचक विशेषण हा चुकीचा आहे. आवृत्तीवाचक, आवृत्तीवाचक म्हणजेच काय असते? आवृत्तीवाचक म्हणजेच पट असते. दुप्पट, तिप्पट, द्विगुणित, सद्गुणित हे झाले आवृत्तीवाचक. दुप्पट आवृत्तीवाचक आणि पुस्तकवाचक. पुस्तकवाचक ओळखणे सोपं आहे मित्रांनो, कारण की तिथं गट गट असतात आणि इथं पट पट असतात. आवृत्ती म्हणजे पट आणि पुस्तक म्हणजे गट. तिसरा ऑप्शन आहे गुणवाचक विशेषण. इथं गारगार आहे, गारगार हा मित्रांनो होऊ शकते. इथं गणनावाचक आहे. गणनावाचक म्हणजे संख्येची क्रिया गणना, म्हणजे हा गुणवाचक विशेषण आहे मित्रांनो. गणनावाचक विशेषण, गणनावाचक विशेषण म्हणजे गणना करणे, गणना करणे. 1, 2, 3. आणि गणनावाचक विशेषणाचे पण 3 प्रकार पडतात, पूर्णांक, पूर्णांक, अपूर्णांक आणि साकल्य. तर आठव्या प्रश्नाचा उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तिसरा. आता नवा प्रश्न आहे, अक्षराला 12 भाषा येतात. अक्षयला 12 भाषा येतात या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात. इथं मित्रांनो अधोरेखित केलं आहे म्हणजे 12 भाषा. तर मित्रांनो 12 ह्या शब्दाची आपल्याला जात विचारलेले आहे. तर भाषा काय आहे मित्रांनो? आपला अगोदर काम कोणता आहे? नाम ओळखणे. तर वाक्यातील नाम कोणते आहे? अक्षयला 12. तर भाषा आहे, भाषा 12 भाषाबद्दल अक्षयला 12 भाषा म्हणजे 12 किती भाषा किती आहेत? 12 आहेत. म्हणजेच 12 भाषेबद्दल विशेष माहिती 12 सांगलेली आहेत. तर हा विशेषण आहे मित्रांनो, नाम आहे का? नाही, हा चुकीचा आहे. तर दुसरा ऑप्शन विशेषण आहे. हे आहेत मित्रांनो विशेषण ह्या टॉपिक वरचे प्रश्न. मित्रांनो इथं जास्त लिहिल्यानंतर ऑब्जेक्टिव्ह येत नाही. जर तुम्हाला याची ऑब्जेक्टिव्हची जास्त प्रॅक्टिस करायची असेल तर पूर्ण सिलेबस शिकून झाल्यानंतर मी प्रत्येक टॉपिक नुसार ऑब्जेक्टिव्ह घेणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला याची PDF स्वरूपात किंवा तुम्ही घरी सॉल्व्ह करत असाल तर PDF स्वरूपात नोट्स पाहिजे असतील तर नंबर लिहून टाका मित्रांनो, 9637, सॉरी इथं लिहितो 9637064374 या नंबरवर नोट्स म्हणून पाठवा मित्रांनो. या नंबरवर नोट्स म्हणून पाठवा. तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड केले जाईल आणि नोट्स प्रोव्हाइड केले जाईल. जर मित्रांनो Ashish Sir Education YouTube चॅनलला तुम्ही लाईक केले नसेल आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत, गरजू व्यक्तीपर्यंत शेअर करावे मित्रांनो. नमस्कार, जय हिंद दोस्तों.